नमस्कार, बोला.
नमस्कार सर. सर आपण आहे ना आता लिमोनीसाठी वापरलेलं होतं बरं का तुमचं ते खत.
हां. हां.
तर तुम्हाला सांगतो आपल्याला लय टॉपचा रिझल्ट भेटलेला आहे.
हां?
लय टॉप रिझल्ट भेटलेला आहे.
कोणा कोण आणलंय?
ते ह्यांच्याकडून गदे नाहीत होय काष्टीचे.
हां, हां, हां. हां, बरं, बरं.
हा, त्यांच्याकडून मी तुम्हाला व्हिडिओ पण सेंड करेन.
हां, हां. म्हणजे रिझल्ट चांगला आलाय तुम्हाला. हां.
तुम्हाला सांगतो मी 3च बॅग वापरल्या होत्या, म्हणजे माझी 160 झाड आहेत, थोडक्यात आहे ना 35 गुंठ रान आहे.
बरोबर, हां.
तर तुम्हाला सांगतो इतकी भारी रे म्हणून म्हणजे मी जवळजवळ आहे ना लहान पहिलीला आहे तेव्हापासून मी लिंब काढायचो.
हं.
पण आतापर्यंत तुम्हाला सांगतो इतकी भारी लिंबूनी म्हणजे आतापर्यंत फुटलीच नव्हती आणि एक सारखी फुटली एकदम.
अच्छा. बरं, बरं. अरे वाह!
हा, आता काय होतं, जर समजा आपल्या झाडाला समजा लिंबूनीला 4-5 फांद्या असतात, तर एखादी फांदी फुटत, एक फांदी फुटत नाही किंवा शेंड्यात फुलं लागतात, खाली बुडात लागत नाही.
वाह! बरोबर, हो.
तर हा, पण तुम्हाला सांगतो बुडापासूनचे पार शेंड्यापर्यंत A to Z फुटली आणि ज्या अशा लिंबून्या एकदम अशा ट्रेसमध्ये पिवळ्या पडल्या होत्या का त्याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला सांगतो आता हिरव्या झाल्या.
बरोबर. हो, हो, हो. हां.
तर आम्ही तर म्हणलो आता ती लिंबुनी जातीयच, पण तुम्हाला सांगतो ती लिंबुनी आता काळोखी एकदम हिरवी, असं कोणीच म्हणणार नाही की ही लिंबुनी पिवळी पडली होती आणि जाण्याच्या मार्गावर होती, असं इतकं एकदम भारी इतकं झालं.
हां, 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 हां. अरे बाबा! आणि किती गोण्या वापरल्या तर?
अहो फक्त 3च बॅग वापरल्या होत्या फक्त आपण 160 झाडांना
160 झाडाला भूमी अमृतच्या फक्त 3 बॅग.
फक्त 3. हा, आणि आपलं ते भूमी चार्जर आहे का लिक्विड ती, हा ते फक्त 2 लिटर आहे ना, बाकीचं दुसरं एक खत होतं त्या खतात फक्त मिक्स केलं.
हां. हां. अच्छा. बरं, बरं, बरं. म्हणजे रिझल्ट छान आले.
हा, अहो रिझल्ट लय टॉप आहे. मी आज तुम्ही मला 800 झाडांना 20 बॅगा सांगितल्या होत्या ना, मी 30 घेतोय.
हां. अच्छा. कोणाकडे, साहेबांकडे चालले का?
हा, आज मी चाललोय त्यांच्याकडेच डोसा आणायला चाललोय.
बर, बर, बर. गेले का मग?
पण ऐका ना.
गेले का मला फोन करून द्या त्यांच्यापाशी.
बरं बरं ठीक आहे.
हो, हो, हो. कोणतं गाव आहे तुमचं?
हा हा, आपलं गाव आदोरेवाडी.